नमस्कार, मी आशा. आज आपण पोहे आणि आट्याचा आगळा वेगळा नाश्ता 15 ते 20 मिनिटात कमी वेळेत कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी पाऊण वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा किती ते पाणी घाण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडं पोह्यावरती थोडंसं पाणी घालून आपल्याला पोहे भिजण्यासाठी 2 ते 3 मिनटं भिजण्यासाठी साईडला ठेवायचे आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आता मी हे साईडला ठेवून देत आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, पाऊण इंच अद्रक घेतलेला आहे आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, 4 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, धनिया बारीक कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता पण बारीक कट करून घेतलेला आहे, अद्रक पण थोडंसं खिसून घेतलेला आहे. आणि कढीपत्ता असा बारीक कट केला तर त्या पदार्थाला चव आणि खूप टेस्टी येते. मला प्रत्येक पदार्थामध्ये कढीपत्ता आवडतो आणि त्याच्यामुळं आता पुढं आता आपण अर्धा वाटी पोह्याला अर्धा वाटी आटा घेतलेला आहे, अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आटा पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आणि पोहे एवढे गल झाले पाहिजे ते की हाताने जरी आपण हे केले तर पोहे असे गल झाले, तेवढे गल झाले पाहिजे ते. आणि त्याच्यानंतर आपल्याला घातल्या याच्यामध्ये आटा, त्यानंतर दही आणि हे मिश्रण तुम्ही हाताने पण मिक्स करू शकता, पण मिक्सरमध्ये अशी चांगले फाईन एक जीव होतं आणि त्याची चांगली पेस्ट तयार होते. आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं घालायचं आहे पाणी. 4 चमचे मी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, ऑलरेडी ह्या मिश्रणाला अगोदरच ओलसरपणा आहे. आता हे चांगलं मिक्सरमध्ये मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी याच्यावरतीच आपल्याला हे फिरवायचं आहे. ते 2 मिनटं फिरवायचं आहे. आणि हे बघा अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे त्याच बॉलमध्ये हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्याचं काही काम राहिलेलं नाही, चमचा आपल्याला साईडला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे हातानेच मिक्स करायचं आहे. जेवढं तुम्ही हाताने असं मिक्स करा, 2-3 मिनटं असं हाताने फेटून घ्यायचं आहे, कारण त्या मिश्रणामध्ये जेवढा फेटचाल तेवढा हवा भरली जाते आणि हवा भरल्यामुळं ते मिश्रण असं चांगलं फ्लफी होतं आणि फुलतं आणि त्याच्यानंतर ते आपला नाश्ता कुरकुरीत क्रंची होतो. त्याच्यानंतर आपण कट केलेला जो कांदा होता तो कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, धनिया, अद्रक हे सगळं आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता कोथिंबीर अजून जास्त घातली तर अजून खूप टेस्ट येते ह्या नाश्त्याला आणि कुरकुरीत पण नाश्ता होतो कोथिंबीरमुळं. त्यानंतर चवीनुसार आपल्याला याच्यात घालायचं आहे मीठ आणि त्याच्यानंतर आता घालायचं आहे हिंग. हिंगाने आपल्या पदार्थाला सुगंध खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर आता आपण घातलेलं आहे हे मिश्रण असं चांगलं मिक्स करायचं आहे. पण अर्धा चमचा जिरा आहे, ह्या मसाल्यातला चमचा आहे म्हणून 2 चमचे घातलेला आहे. त्याच्यानंतर ह्या अर्धा चमचा म्हणजे अर्धा ते पाऊण चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे. तुम्ही मिरं पण असं बारीक ठेचून घेऊ शकता. अद्रक थोडं कमी पडलं म्हणून मी थोडंसं अजून अद्रक घातलेलं आहे, कारण याच्यामध्ये अद्रक खूप टेस्टी लागतं. आणि एक अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यामुळे मी थोडंसं पाणी त्याच्यावरती टाकलं आणि त्याची कारण पाणी टाकलं आणि त्याची प्रोसेस चालू होते. आणि त्याच्यानंतर आता बघा चांगलं हाताने परत मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सोडा घातल्यानंतर आपण जेवढं चांगलं फेटू तेवढे आपले वडे आपले फुलणार आहेत आणि क्रंची होणार आहेत. आता मी पॅन घेतलेला आहे, गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आणि आपल्याला हे वडे कमी ते मिडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. आणि हे वडे मी पहिले तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. अगोदर मी थोडेसे चपटे वडे बनवून घेतलेले आहेत भज्याच्या आकाराचे, कारण तसे थोडेसे तसे पण छान लागतात. अशा प्रकारे मी 2 प्रकारे वडे बनवले हे या मिश्रणाचे. तर तसे आता आपल्याला याच्यामध्ये सोडायचे आहे तेलामध्ये आणि लगेच वडे हलवायचे नाही आहेत. 2-3 मिनटं ह्यांना सेट होऊन द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूने तुम्हाला चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत. आणि हा नाश्ता जर तुमच्याकडे जर कधी पाहुणे आले किंवा घरच्यांसाठी जरी तुम्ही केला तर एवढा पाहुणे पण खुश होतीलच होते आणि घरचे पण असे आनंदात म्हणजे आनंदाने खातील. मग आता एक घाणा काढलेला आहे. आता थोडा आता परत मी आता वेगळ्या पद्धतीने थोडेसे गोल गोल आकाराचे, जसं आलूबोंडा असतो ना तशा आकाराचे बनवते आहे. आणि ते भज्याच्या आकाराचे केले. आता हे आलूबोंडे आकाराचे मी हे वडे करून घेत आहे. आणि एवढे ह्याच्यामध्ये बघा हे आपले आलूबोंडा आकाराचे वडे कसे झालेले आहे, कलर पण किती छान आलेला आहे. दोन्ही बाजूने खरपूस तळून घेतलेले आहेत.
आता थोडे राहिलेले आहेत म्हणून परत एकदा तुम्हाला दाखवत आहेत. आता थोडेच राहिलेले आहेत आणि पाहुणे तर खुश होतीलच होतील, घरचे पण अगदी आनंदाने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा म्हणतील की आपल्याला असा नाश्ता बनवा. आणि त्यांनी ते खुश झाल्यामुळं तुम्ही पण खुश होताल. तर अशा प्रकारे सारखं सारखं पोहे बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने नाश्ता तुम्ही बनवून मुलांना करून द्या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा आपले पोह्याचे आणि आट्याचा कुरकुरीत 15 ते 20 मिनिटात कुरकुरीत क्रंची नाश्ता तयार झालेला आहे. बघा आवाज पण त्यांचा कुरकुरीत येत आहे आणि खायला पण असे खूप असे चवदार चटपटीत लागतात. आणि अशा प्रकारे बघा वरून क्रंची आणि आतून मऊ वडे झालेले आहेत. अशा प्रकारे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.